साहेब, सिंधुदुर्ग रत्नागिरीचा जो तिढा आहे अजून कायम आहे. सध्या काय स्टेटस आहे आणि तुमची काय भूमिका आहे?
नाही, भूमिका मी वारंवार मांडलेली आहे की शिवसेनेनं दावा केलेला आहे. शिवसेनेनं ही जागा मागच्या वेळी लढलेली होती. 1,75,000 आम्ही जिंकलो होतो. दुर्दैवानं त्यावेळी निवडून आलेले खासदार हे शिंदेसाहेबांबरोबर आलेले नाही. तळ कोकण आणि धनुष्यबाण याचं एक वेगळं असं अलौकिक नातं आहे आणि म्हणून ती जागा शिवसेनेला मिळावी ही आमची सगळ्यांची मागणी आहे आणि ती जर शिवसेनेला मिळाली तर आमचा उमेदवार एकमतानं ठरलेला आहे.
काल गोव्याचे पण मुख्यमंत्री प्रमोद सावंत NAGPUR ला होते, ते म्हणाले की चिन्ह भाजप असेल, उमेदवार कोण असेल हे निश्चित नाही, पण चिन्ह भाजप असेल.
मला असं वाटतं की गोव्याच्या मुख्यमंत्र्यांबद्दल मला नितांत आदर आहे, माझे अतिशय जवळचे ते मित्र आहेत, परंतु गोवा आणि महाराष्ट्र ह्याच्यामध्ये राजकीय परिस्थितीमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे आणि म्हणून माझ्या कुठच्या एखाद्या वक्तव्यानं त्यांना मी दुखावणार नाही, परंतु त्यात गोव्याच्या दोन जागा आहेत त्याच्यामध्ये त्यांनी चांगलं लक्ष घातलं तर बरं होईल.
अगोदर तुम्ही येऊन गेल्यानंतर किरण सामंत देखील येऊन गेलेले होते, उपमुख्यमंत्र्यांशी भेट झालेली आहे. अजूनही
नाही, मला असं वाटतं की मी येऊन गेलो नाही, मी इथंच आहे. गेले 4-5 दिवस मी माननीय शिंदेसाहेबांच्या आदेशानं NAGPURमध्येच आहे. हिंगोली, बुलढाणा, रामटेक आणि वाशिम, यवतमाळ याच्यामध्ये मला लक्ष घालायला सांगितलेलं आहे. परंतु एक मात्र नक्की आहे की किरण सामंत त्यांना परवा येऊन भेटून गेलेले आहेत, समाधानकारक अशी चर्चा झालेली आहे आणि त्यांनी स्वतः त्यांचं मत किरण सामंतांनी या ठिकाणी मांडलेलं आहे. परंतु मी तुम्हाला जे सांगितलं की शिवसेनेचा धनुष्यबाण तिथे आवश्यक आहे आणि आमचा उमेदवार हा एकमतानं ठरलेला आहे, त्याच्यामुळे आमच्यावर कुठेही डिस्प्यूट नाही.
किरण सामंतांनी अर्जही घेतलेला आहे, उमेदवारी अर्जही विकत घेतलेला आहे, माहिती आहे.
भेटीनंतर अर्जही विकत घेतले.
मला असं वाटतं की ही काय फार मोठी ब्रेकिंग आहे अशातला भाग नाही. राणेसाहेबांनी देखील घेतलेला आहे. एवढंच नाही, एक फॉर्म देखील भरला गेलेला आहे. कोकण विकास आघाडी अशी काहीतरी एक नवीन आघाडी जन्माला आलेली आहे निवडणूक असल्यामुळं, त्याच्यामुळं मला असं वाटतं की त्यांनी देखील फॉर्म भरलेला आहे आणि फॉर्म घेण्यामध्ये कुठं पाप आहे किंवा काय चूक आहे असं मला वाटत नाही. कार्यकर्ते
बंडखोरी रोखण्यासाठी हे सगळे फॉर्म घेतले आहे अशी चर्चा आहे.
कोणाची बंडखोरी?
कुठली बंडखोरी होऊ नये त्यामुळे.
बघा, महायुतीचे <clears throat> सगळे कार्यकर्ते, सगळे पदाधिकारी हे अतिशय परिपक्व आहेत, मॅच्युअर्ड पॉलिटिशियन्स आहेत. त्याच्यामुळं बंडखोरी करणं, बंडखोरी करून कुठच्या नेत्यांना त्रास देणं आणि ब्लॅकमेलिंग करणं असं काय आम्ही तर कधी केलेलं नाही, माझ्या फॅमिलीनं कधी केलेलं नाही. त्याच्यामुळं नक्की आम्ही संयमी आहोत, परंतु संयमी असले तरी सलग 4-4 वेळा निवडून आलो ना मी.
किरण सामंत त्या दिवशी बोलले की निर्णय मी घेणार, मी उदय सामंतांचं पण ऐकणार नाही, मला ठरवायचं आहे आता.
तर प्रत्येकाचा जर तुमचा निर्णय तुम्ही घेत असता, माझा निर्णय मी घेत असतो, त्याच्यामध्ये अशी काय मोठी बातमी आहे? प्रत्येकाचा निर्णय प्रत्येकजण घेत असतो. आणि कसं आहे की त्यांनी जर सांगितलं असेल की त्यांचा निर्णय ते घेणार आहेत, त्याच्यामध्ये वावगं काय, म्हणजे मला वावगं काय वाटत नाही.
मी फॅमिली
वैभव नाईक म्हणाले की किरण सावंत यांना माझा मित्रत्वाचा सल्ला आहे, उमेदवारी अर्ज टेंडरप्रमाणे नाही, हा घेतलेला उमेदवारी अर्ज मागे घेऊ नये तर तो भरावा.
वैभव नाईकांना मला एक मित्रत्वाचा सल्ला द्यायचा आहे की किरण सामंतांनी त्यांना किती मदत केलेली आहे.
त्याची माणुसकी म्हणून कधीतरी विचार करावा. ते उबाठामध्ये आहे, याचा मला त्यांनी यावं न यावं, शिंदेसाहेबांना किती वेळा भेटावं, रात्री 2 वाजता भेटावं, 3 वाजता भेटावं, हा त्यांचा प्रश्न आहे. परंतु मी आणि ते कॉलेजमध्ये देखील एकत्र होतो, त्याच्यामुळं उगाच मातोश्रीला खुश करण्यासाठी काही गोष्टी करू नये. मित्रत्वाचे संबंध हे राजकारणामुळे तुटू नये, हा माझा त्यांना सल्ला आहे. आणि म्हणून टेंडर कोण घेतं, त्यांचे बंधुराज काय करतात? त्यांच्या बंधुराजांचं काही किराणा मालाचं दुकान नाही, ते देखील कॉन्ट्रॅक्टरच आहेत. त्याच्यामुळं मला असं वाटतं आणि त्यांना कॉन्ट्रॅक्ट देण्यासाठी सामंत कुटुंबानं काय मदत केलेली आहे याचा देखील त्यांनी विचार करावा. आणि म्हणून राजकारण हे संबंध तुटण्यासाठी असू नये या मताचा मी आहे. ते माझे अतिशय चांगले मित्र आहेत, त्यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये लक्ष घालावं.
किरण सामंत यांची फडणवीसांसोबत जी बैठक झाली होती नागपूरमध्ये, तेव्हा त्यांना 2 दिवस शांत राहण्यास सल्ला दिला.
मला असं तुम्हाला मला आता देवेंद्रजींनी तुम्हाला हे सांगितलं की नाही सांगितलं की मला माहीत नाही, पण मला असं काहीच माहीत नाही.
या बैठकीवर अंतिम निर्णय गृहमंत्री घेणार आहे.
आणि मी वैयक्तिक झालेल्या भेटीगाठीमध्ये वैयक्तिक इंटरफेअर करत नाही. शेवटी हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न असतो आणि त्यांनी सांगण्यापेक्षा मी देखील सांगितलेलं आहे की व्यक्ती स्वातंत्र्य आहे, लोकशाही आहे, प्रत्येकाला प्रत्येकाचा निर्णय घेण्याचा अधिकार आहे. आणि त्यांची बैठक का झाली हे जरी माझे मोठे बंधू असले तरी मला विचारण्याचा काय अधिकार आहे? शेवटी आम्ही राजकारण करतो आणि तेवढं परिपक्व राजकारणी आपण असलं पाहिजे. परंतु आज नागपूरमध्ये मी आहे, हिंगोलीला मी चाललेलो आहे. आता रत्नागिरी सिंधुदुर्ग जरा थांबू आणि हिंगोलीच्या परिस्थितीत सांगतो की बाबूराव हे आमचे अतिशय सर्वसामान्य उमेदवार आहेत, त्यांचा विजय नक्की आहे. रामटेकला देखील काल रात्री मी होतो. देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली BJP त्या ठिकाणी मोठ्या पद्धतीनं काम करते. शिवसेना म्हणून एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे काम करतोय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कामाला लागलेली आहे. राजू पारवेंचा देखील विजय निश्चित आहे. राजश्रीताई पाटलांचा देखील विजय निश्चित आहे. मी बुलढाण्याला देखील जाऊन आलो. प्रतापराव जाधवांचा देखील विजय निश्चित आहे आणि बाबूराव कदमांचा विजय देखील निश्चित आहे.
भावना गवळींची नाराजी दूर झाली का? ते यवतमाळ वाशिममध्ये काम करणार का?
त्यांनीच स्वतः 3 दिवसापूर्वी पत्रकार परिषद घेतलेली आहे की मी कुठेही नाराज नाही आणि त्यांना शिंदे साहेबांबरोबर त्यांची भेट झालेली आहे, त्यांच्या पदाधिकाऱ्यांची भेट झालेली आहे. मी फक्त या प्रत्येक जिल्ह्यामध्ये मतदारसंघामध्ये कशा पद्धतीने यंत्रणा सक्रिय झालेली आहे याचा आढावा घेतोय. मी कुठेही त्यांच्यामध्ये हस्तक्षेप करत नाही आणि भावनाताई सक्रिय झालेल्या आहेत. काल त्यांनी बैठक देखील घेतली.
नाशिकचा तिढा अजून सुटलेला नाही आहे. शिवसैनिकांची मागणी आहे की बोरस्तेला उमेदवारी द्यावी आणि हेमंत गोडसे वारंवार मुख्यमंत्री आणि त्यांच्या चिरंजीवांना.
महायुतीमध्ये तिढा पेच गुंता कुठंच नाही आहे. चर्चा सुरू आहे, चर्चेअंती योग्य ते निर्णय होतील.
मुख्यमंत्र्यांनी बोरस्तेंची सोबत भेटही झाली असं
नाही, मला माहिती नाही.
Okay, thank you sir.
बाजूला.